नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतचा निधी जो आहे तो वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे. सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर बघूया डिटेलमध्ये बातमी. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांचे आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेच्या अंतर्गत जर बघितलं तर एकवीस ते पासष्ट या वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित विवाहित विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अ अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या पायावर आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभार्थी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे दीड हजार रुपये रक्कम देण्यात येते. सध्या जर बघितलं तर जे आहे सध्या आता सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जर बघितलं तर जे आहे जवळपास अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे पुढच्या एक ते दोन दिवसात हे पैसे जमा होणार आहेत. धन्यवाद.